नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी 1 लाखांहून अधिक निवडणूक खर्च केला आहे. 1 ते 10 एप्रिलपर्यंतच्या निवडणूक खर्चाच्या पडताळणीत 14 उमेदवारांचा खर्च 1 लाखांच्या आत असल्याचं समोर आलंय. नगर मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी 1 ते 10 एप्रिल या काळात केलेल्या निवडणूक खर्चाची प्राथमिक तपासणी करण्यात आली. या मतदारसंघात 19 उमेदवार रिंगणात असून त्यापैकी 10 एप्रिलपर्यंत 14 उमेदवारांचा निवडणूक खर्च हा 1 लाख रुपयांच्या आत झालाय. भाजपचे उमेदवार डॉ.सुजय विखे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी निवडणूक खर्च करताना 1 लाखाचा टप्पा ओलांडलाय. तर 3 उमेदवार निवडणूक खर्च तपासणीच्या वेळेस अनुपस्थित राहिल्यानं त्यांच्या खर्चाची तपासणी अद्याप बाकी आहे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक उमेदवाराला 70 लाख रुपयांपर्यंत निवडणूक खर्चाची मर्यादा आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून प्रत्येक उमेदवाराला दैनंदिन होणारा निवडणूक खर्च हा सादर करावा लागतो. या खर्चाची खर्च निरीक्षक यांच्याकडून तपासणी करण्यात येत असते. त्यानुसार नगर मतदारसंघातील उमेदवारांनी 1 ते 10 एप्रिल या कालावधीत केलेल्या निवडणूक खर्चाची नुकतीच तपासणी करण्यात आली. त्यानुसार तब्बल 14 उमेदवारांचा निवडणूक खर्च 1 लाख रुपयांच्या आतमध्ये झालाय. ज्या उमेदवारांच्या निवडणूक खर्चामध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत त्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवल्यात. Mahanagar news bureau, Ahmednagar.